भिलेवाडा येथे उड्डाणपुलावर भरधाव ट्रकच्या चालकाने दुसऱ्या ट्रकला जबर धडक दिली. यात दुसऱ्या ट्रकमधील चालक गंभीर जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी आरोपी ट्रकचालकावर कारधा पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्न रोडवर भिलेवाडा उड्डाणपुलावर दिनांक एकतीस मार्च रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान आरोपी ट्रक क्रमांक एम एच पस्तीस के पन्नास एकोणतीसच्या चालकाने त्याच्या ताब्यातील ट्रक भरधाव वेगाने निष्काळजीपणे लाखनी ते नागपूर जाणाऱ्या रोडवर विरुद्ध दिशेने चालवीत आणून दुसऱ्या ट्रकला समोरून जबर धडक दिली. यात दोन्ही वाहनांचे नुकसान झाले, तर दुसऱ्या ट्रकमधील चालक आकाश सूर्यवंशी, वय अठ्ठावीस वर्षे, हा गंभीर जखमी झाला. त्यानंतर आरोपी ट्रकचालक हा अपघातातील जखमीला कोणतीही मदत न करता घटनास्थळावरून पसार झाला. या प्रकरणी फिर्यादी पोलीस हवालदार थेर यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन कारधा येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार थेर हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा पोलिसांच्या वतीने दिनांक एक एप्रिल रोजी सायंकाळी सात वाजता दरम्यान एका प्रसिद्धी पत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.